नमस्कार भाऊ.
नमस्कार.
आपण कुठून आले? आपला परिचय द्या सर्वप्रथम.
मी सावंत शिंदे, दाबा पौर या गावून आला.
समोर इकडे.
तालुका बाबुळगाव, जिल्हा यवतमाळ. आपल्या शेतशिवारात तूर बघायला आलो आहे. आम्ही तुमच्या तुरीचं महत्त्व खूप ऐकलं होतं. त्याच्यामुळे आम्ही बघायला आलो आहे का तूर कशी आहे, का डेमो बघायला. त्याच्यानंतर जर चांगली वाटली तर आम्ही घेऊन जाऊ बोला. तर खरंच तूर तुमची खूप छान आहे. त्याच्यामुळे आम्हाला पुढच्या वेळेस आम्ही हे बियाणं घेऊन जाईल तुमच्याकडून.
आपण कुठून आले?
मी वैभव अण्णाजी जवळकर, मी दाबापूर इथून आलो आहे. यांचे यूट्यूबवर व्हिडिओ बघितले होते. व्हिडिओ अत्यंत उत्तम आहे आणि यांची तूर पण उत्तम आहे. त्या जशी व्हिडिओमध्ये आहे त्याच्यापेक्षा पण चांगली दिसते. कोणी पण असेल तर त्यांनी प्लॉट पाहायला यावा आणि यांचं बियाणं जे आहे ते घेऊन जावं. असं नाही नेलं नाही तरी चालते, पण एकदा तरी हा प्लॉट पाहायला यावा अशी आमची विनंती आहे सर्वांना. खूप चांगला प्लॉट आहे.
मी ज्ञानेश जांबे, वाकी रायपूर, तालुका भातकुली.
आपलं मनोगत.
माझं कृषी केंद्र आहे आणि मी 20 वर्षापासून माझी स्वतःची शेती करत आहे आणि तुरीचा प्लॉट मी यूट्यूबवर पाहिल्यानंतर तर हे घोळेकर सर यांच्याकडे मी आज आलेलो आहे आणि त्यांचे पूर्ण शेतातले प्लॉट पाहून आणि मी एक असा निष्कर्ष.